नमस्कार मित्रांनो, आज आपण आहोत कलिंगड या पिकाच्या प्लॉटवर आणि सध्या प्लॉटची अवस्था तुम्ही बघू शकता, एकदम व्यवस्थित वाढ झालेली आहे. वेल ही दोन बेडच्या मधोमध आलेली आहे आणि रान पूर्ण झाकलेलं आहे आणि सध्याचा काळ हा फुलधारणेच्या अवस्थेमध्ये आहे, म्हणजे सेटिंगचा काळ हा सध्या चालू आहे. व्हरायटी आहे बाहुबली आणि तुम्ही बघू शकता मधमाशी पण पूर्णपणे या प्लॉटवर आहे. चांगल्या प्रकारे सेटिंग होण्यासाठी मधमाशीचा खूप मोठा उपयोग होतो. मधमाशी येण्यासाठी तुम्ही मित्रांनो प्लॉटमध्ये आपलं गोणपाटाचं पोतं हे गुळाच्या पाण्याचा भिजून जर प्लॉटवर ठेवलं तर मधमाशी येण्यासाठी खूप साऱ्या उपयोग होतो. आणि सेटिंगसाठी मित्रांनो आपल्याला कॅल्शियम नायट्रेट जवळपास 5 किलो आणि बोरॉन 1 किलो हे ड्रीपच्याद्वारे आपल्याला सोडण्यात यावे. सोबत 13-40-13 5 किलो अशा प्रकारे जर आपण सोडलं तर सेटिंग अशा प्रकारे होऊ शकते मित्रांनो. सोबत फवारणीमध्ये पण बोरॉन 25 ग्राम प्रतिपंप जर घेतलं तर ते अशा प्रकारे चांगली सेटिंग होईल मित्रांनो. धन्यवाद. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर कलिंगड पिकाविषयी अधिक माहितीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.